मुंबईतील दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदान म्हणजेच शिवाजी पार्क येथे बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी मीनाताई ठाकरे यांचा पुतळा आहे. पांढऱ्या चबुतऱ्यावर असलेल्या या पुतळ्यावर लाल रंग फेकून या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न झाल्याचा प्रकार बुधवारी उघडकीस आला. त्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे, ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवाजी पार्कमध्ये जाऊन मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची पाहणी केली. पोलिसांकडून सध्या या घटनेचा तपास सुरू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मीनाताई ठाकरे यांचं शिवसैनिकांशी असलेलं नातं आणि बाळासाहेबांच्या राजकीय प्रवासात शिवसेनेच्या उभारणीत त्यांचं काय योगदान होतं, नेमकं कसं होतं बाळासाहेबांच्या आयुष्यात मीनाताईंचं स्थान, या सगळ्याविषयी थोडक्यात आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत सिद्धेश कांबळे. मासाहेब अर्थात मीनाताई बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट अशी ओळख असणाऱ्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आयुष्यात मीनाताई ठाकरे यांचा सिंहाचा वाटा होता. बाळासाहेब आणि मीनाताई यांचं नातं त्यांच्या जवळच्यांना आणि शिवसैनिकांना चांगलंच माहिती होतं. बाळासाहेबांच्या राजकीय प्रवासात अनेक चढउतार येत गेले, मात्र या सगळ्या परिस्थितीत बाळासाहेबांच्या प्रत्येक निर्णयात मीनाताई खंबीरपणे त्यांच्या पाठी उभ्या असायच्या. आपल्या पतीच्या स्वभावाची, त्यांच्या बेधडक निर्णयाची मनात भीती जरी वाटली तरी चेहऱ्यावर मात्र चिंतेची एक आठीही त्यांनी उमटू दिली नाही. बाळासाहेबांच्या प्रभुत्वामागे सर्वात मोठी ताकद मीनाताईंची होती. तमाम शिवसैनिकांचं ममत्व असणाऱ्या मीनाताईंनी बाळासाहेबांना शिवसेना उभारण्यात आणि घडवण्यात वेळोवेळी साथ दिली. त्यांच्यासाठी शिवसेना म्हणजे एक कुटुंब होतं आणि महाराष्ट्रातील शिवसैनिक हे या कुटुंबातील सदस्य. प्रत्येकाला त्यांनी जीव लावला. त्यांच्या आठवणीत आजही शिवसैनिक भावूक होतात. मीनाताई ठाकरे यांचं मूळ नाव सरला वैद्य. सहा जानेवारी एकोणीसशे बत्तीसला त्यांचा जन्म झाला. त्यामुळेच त्यांच्या जयंतीला म्हणजेच सहा जानेवारीला दरवर्षी शिवसेनेकडून ममता दिन साजरा केला जातो. तेरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला त्यांचं बाळासाहेब ठाकरे यांच्याशी लग्न झालं आणि सरला वैद्य झाल्या मीना ठाकरे या नवीन नावासह त्यांचा ठाकरे कुटुंबात प्रवेश झाला. बाळासाहेब आणि मीनाताई यांना एकूण तीन अपत्य, बिंदू माधव, जयदेव आणि उद्धव. या तिन्ही मुलांची आई असलेल्या मीनाताई पुढे लाखो शिवसैनिकांच्या मासाहेब झाल्या. ते म्हणतात ना, स्त्री ही क्षणभराची पत्नी आणि आयुष्यभराची आईच असते. घरामध्ये दररोज शेकडो शिवसैनिक आणि बाळासाहेबांचे चाहते भेटायला यायचे. मीनाताईंनी त्यांचं नेहमीच हसत खेळत स्वागत केलं. कधीही कोणत्याही स्वरूपाचा तिरस्कार किंवा रागे भरण्याची घटना कोणालाही अनुभवास आली नाही. मीनाताई यावरून खंबीर दिसत असल्या तरी त्यांची हळवी बाजूही फक्त बाळासाहेबांनाच ठाऊक होती. एका मुलाखतीमध्ये स्वतः बाळासाहेबांनी मीनाताईंची हळवी बाजू उलगडून सांगितली होती. ते म्हणाले होते की मा जिवंत असती तर राज शिवसेनेतून बाहेर पडून वेगळं झाल्याचं तिला कधीच सहन झालं नसतं. याच मुलाखतीत पुढे बोलताना ते म्हणाले की मी आयुष्यात तीन महत्त्वाचे धक्के सहन केलेत. एकोणीसशे पंच्याण्णव साली मा गेली. त्यानंतर दहा फेब्रुवारी एकोणीसशे शहाण्णवला माझ्यावर बायपासची सर्जरी झाली.
आणि वीस एप्रिलला माझा मोठा मुलगा बिंदू माधव याचा अपघात झाला. मी नेहमी म्हणतो की मा असताना बिंदू माधव गेला असता तर ती हार्ट अटॅकने गेली असती, तिला ते सहनच झालं नसतं. ती खूप सात्विक, धार्मिक आणि भावनिक होती. घराण्याबद्दल तिला प्रचंड प्रेम आणि आपुलकी होती. बाळासाहेबांच्या आयुष्यात मासाहेबांचं स्थान नेमकं काय होतं असा प्रश्न विचारला असता त्यांनी खिशातून एक फोटो काढला आणि म्हणाले की हे स्थान आहे त्यांचं माझ्या आयुष्यात. तो फोटो होता मीनाताईंचा. महत्त्वाच्या ठिकाणी जाताना त्यांचा फोटो कायमच सोबत ठेवतो असंही बाळासाहेबांनी यावेळी सांगितलं. शिवसेना प्रमुख मीनाताईंसह अनेकदा विश्रांतीसाठी त्यांच्या कर्जतच्या बंगल्यावर जायचे. बंगला खालापूर तालुक्यामध्ये असला तरी तो कर्जतचा बंगला म्हणून प्रसिद्ध होता. असंच एकदा बाळासाहेब मीनाताईंबरोबर बंगल्यावर विश्रांतीसाठी आले होते. दुपारी बारा वाजता शिवसेना प्रमुखांनी मातोश्रीवर उद्धव यांच्याबरोबर बोलणं केलं. तोपर्यंत त्यांची प्रकृती व्यवस्थित होती. मात्र काही वेळानंतर त्यांची प्रकृती बिघडली. मीनाताईंना याच बंगल्यात हृदयविकाराचा झटका आला. आयत्या वेळी आवश्यक औषध मिळालं नाही. मीनाताईंना तातडीनं पनवेलमधल्या हॉस्पिटलला नेण्याचं ठरवलं. हॉस्पिटलला जाण्यापूर्वीच त्यांचं निधन झालं. त्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब भावूक होऊन म्हणाले होते की मी अनेक लढाया जिंकल्या, परंतु ही लढाई मात्र हरलो. एकेकाळी बाळासाहेबांचं नेहमी जाणं येणं असलेला हा बंगला मीनाताईंच्या निधनानंतर ओस पडला होता. बाळासाहेबांचं मीनाताईंवर इतकं प्रेम होतं की त्यांच्या आठवणींमुळे त्यांनी कर्जतच्या बंगल्यात पाऊल ठेवायचं नाही असं ठरवलं होतं. एकोणीसशे पंच्याण्णवला ज्यावेळी मीनाताईंचं निधन झालं त्यानंतर बाळासाहेबांनी कोल्हापूरचे नामवंत चित्रकार जी कांबळे यांना मीनाताईंचं तैलचित्र काढायला सांगितलं होतं. चित्रकार कांबळे यांनी मीनाताईंचं चित्र काढलं. ते चित्र घेण्यासाठी बाळासाहेब स्वतः कांबळे यांच्या घरी गेले होते. ते चित्र एका कापडाखाली झाकून ठेवलं होतं. बाळासाहेब तिथे गेल्यानंतर कांबळेंनी ते चित्रावरचं कापड काढलं. त्यावेळी शिवसेना प्रमुख किती हळवे आहेत याची प्रचिती तिथे हजर असलेल्यांना आली. मीनाताईंचं ते चित्र पाहून त्यांनी कांबळेंना घट्ट मिठी मारली. विरोधकांवर शब्दांनी प्रहार करणारे, कठोर, तापट समजले जाणारे बाळासाहेब यावेळी मात्र अतिशय हळवे झाले होते. मीनाताई यांचं मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याशीही खास नातं होतं. प्रेमानं ते मीनाताईंना मा अशी हाक मारायचे. खरं तर मीनाताई यांची सख्खी बहीण म्हणजेच कुंदा यांचा बाळासाहेब ठाकरे यांचे बंधू श्रीकांत ठाकरे यांच्याशी विवाह झाला होता. या नात्यानं मीनाताई या राज ठाकरे यांच्या मावशी आणि काकी होत्या. त्यामुळे त्यांचं खूप जिव्हाळ्याचं नातं होतं. स्वतः राज ठाकरे यांनी अनेकदा मुलाखतींमधून त्यांच्या आठवणींना उजाळा दिला आहे. बुधवारी देखील Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर रंग फेकण्यात आल्याची माहिती कळताच राज ठाकरे तत्काळ शिवाजी पार्क परिसरात दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. त्यामुळेच मीनाताईंच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न नेमका कुणी केला, आरोपीचा लवकर शोध घ्यावा अशी मागणी होतीये. पोलिसांच्या तपासातून काय निष्पन्न होणार हे पाहणंही आता महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.